तुमी पळयतात Unique Goa.
त्यांच्या हृदयात तुम्हाला स्थान दिलं. सोलापुरात रामभाऊ म्हाळगींसारख्या समविचारी जिल्हा प्रचारकासोबत तुमची जोडी जमली. दोघेही प्रतिभावान, सुबक नेटक्या कामाचे आग्रही, नियोजनाबाबत चढाओढीनं काटेकोर, कार्यकर्त्यांविषयी अपार जिव्हाळा आणि कामाप्रती अतूट निष्ठा. एकमेकांना परिपूर्ण करणाऱ्या तुमच्या जोडगोळीनं त्या काळात तुमच्या भोवती काम करणाऱ्या
स्वतःचा मोठेपणा टंकित करावा, आपलं नाव, आपली कीर्ती, आपली प्रतिष्ठा यांना जपून राहावं, हे यशवंतरावांच्या रक्तातच नव्हतं. आज मी पंच्याऐंशी वर्षाचा आहे, पण आपलं नाव व्हावं, लोकांनी आपली वाहवा करावी, हा इतका कद्रू असा मोह आहे ज्याचा अजूनही त्याग करणं मला जमलेलं नाही. सहजपणे मोह होतो, राग येतो, लोभ होतो, जेलसी असते. यशवंतरावांनी आयुष्यभर दैवी गुणांची पूजा केली.
अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आणि यशवंतराव केळकर हे अद्वैत एकोणीसशे अठ्ठावन्न एकोणसाठ सालच्या सुमारास सुरू झालं. एकोणीसशे एकोणपन्नास साली संघबंदीच्या काळात तात्कालिक गरज म्हणून ही विद्यार्थी संघटना सुरू झाली. त्याचं स्वरूपही अस्थायी होतं. छोटे मोठे कार्यक्रम, आंदोलनं देशभरातल्या ठराविक ठिकाणी होत. अशा काळात संघानं विद्यार्थी परिषदेची धुरा तुमच्यावर सोपवली. तुम्ही सुरुवात मुंबईपासून केली. पहिलं काम काय केलं असेल तर स्वतःच्या खिशातून परिषदेची उधारी चुकती केली. मुंबईत मिळालेल्या सहकार्यांच्या बळावर महाराष्ट्रात हातपाय पसरले. पुढे बाळासाहेब आपटे, मदनदास देवी, नारायणभाई भंडारी, प्राध्यापक.
या आणि अशा असंख्य कृतिशील उदाहरणांनी तुम्ही कार्यपद्धती नावाची सुबक चौकट आखून दिली. संघटना कशी चालणार, त्यात निर्णय कसे होणार, त्यातल्या माणसांचे परस्परांशी संबंध कसे असणार, अशा अनेक बारकाव्यांचं गाईडच तुम्ही आमच्या हातात दिलं. ती कार्यपद्धती आणि ज्याला संघटन सूत्र वा व्यवस्थापन सूत्र म्हटलं गेलं ती तुमची ओळख बनली. ती सूत्र आमच्या तोंडात चित्रपटाच्या डायलॉग सारखी फिट्ट बसली.
Planning in advance, planning in details. पूर्वयोजना, पूर्ण योजना.
Everybody is important, but nobody is indispensable.
संघटनेत प्रत्येक जण महत्वाचा, अपरिहार्य कोणीही नाही.
मत अनेक, निर्णय एक.
Unattached involvement, uninvolved attachment.
ज्यातून कार्यकर्ते मिळतील तो कार्यक्रम.
एक चूक एकदाच करायची संधी, पुन्हा तीच चूक करायची नाही.
आमच्या लेखी हे केवळ डायलॉग राहिले नाही, तर या सूत्रांनी आम्हाला व्यवस्थापनात, आयोजनात, संघटन कौशल्यात पारंगत केलं. यशवंतराव, ती सूत्र अंमलात आणण्याचे धडे तुम्ही आमच्याकडून गिरवून घेतले. अधिवेशन सहा महिन्यांनी आहे तर तुम्ही म्हणायचा, चला अधिवेशन करून पहा. म्हणजे कोण, कुठे, कसे, किती वाजता, सगळ्या तपशिलासह तुम्ही त्याचं पुस्तक तयार करायला सांगायचं. कुठल्याही कार्यक्रमाचं पुस्तक करणं हा आमच्या आयुष्याचा परिपाठ झाला.
विचार करायचा, तो लिहून काढायचा आणि मग त्याच्याप्रमाणे प्लॅन करून सर्व गोष्टी करायच्या. त्यामुळे मग planning in advance and planning in details हे जे सध्याच्या आधुनिक मॅनेजमेंटमध्ये एक अतिशय महत्त्वाची कन्सेप्ट म्हणून वापरली जाते, ती त्या काळातल्या अंडर ग्रॅज्युएट विद्यार्थ्यांच्यासाठी सुद्धा त्यांनी एक मोलाची मॅनेजमेंट कन्सेप्ट म्हणून पूर्णपणे मनात त्यांच्या बिंबवली, जी मला खात्री आहे की प्रत्येकाला आयुष्यभर त्याचा उपयोग झालेला आहे.
गोष्टी इतक्या सहज जमतात, म्हणजे अनेक वेळा मतमोजणी आता सुरू व्हायची आणि त्या जर विजय प्राप्त झाला तर त्या दोन तासामध्ये विजयोत्सवाची तयारी करावी लागते, ज्याला माननीय पंतप्रधान येतात, माननीय केंद्रीय नेते येतात आणि हे दोन तासात आपल्याला जर करायचं असेल तर मला मला वाटतं की परिषदेत काम केलेल्या माझ्या कार्यकर्त्याला त्याने ते करून पाहिलेलं असतं. अधिवेशन करके देखना, किती गोष्टी आपण शंभर सव्वाशे दीडशे गोष्टी करायच्या त्याची यादी करून पाहिलेली असते आणि त्यामुळे या सगळ्या सवयीने या गोष्टी सहज जमतात. आणि आज राजकीय क्षेत्रामध्ये काम करताना अशी एखादी ऐनवेळी काही गोष्ट करायची झाली तर परिषदेत काम केलेल्या माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आणि माझ्यासारख्या अनेक कार्यकर्त्याला ते सहज वाटतं.
यशवंतराव, अनेकदा प्रश्न पडायचा की तुम्ही तुमच्या आयुष्याचं प्रारूप कसं आणि कधी तयार केलं? ध्येयनिष्ठ, संघटन कुशल, वैचारिक स्पष्टता असणारं तुमचं व्यक्तिमत्व घडलं कसं?
हे थोर म्हणून विश्वासाने सदैव गगनी ध्वज फुलानाचे, ध्वज फुलानाचे. विश्वासाने सदैव गगनी ध्वज भगवानाचे, ध्वज भगवानाचे, ध्वज भगवानाचे, ध्वज भगवान.
तुमच्या या वैचारिक बैठकीला व्यवहाराची जोड मिळाली ती रामदास शाखेमुळे. तेव्हा तुम्ही पुण्यात एस पी कॉलेजमध्ये बी ए करत होता. वसंतराव गीत तेव्हा संघाचे प्रचारक होते. रोज ऐंशी नव्वद तरुण शाखेवर. आप्पा पेंडसे, सह देशपांडे, मधुकर देवल.
विश्वासाने सदैव गगनी ध्वज भगवानाचे, ध्वज भगवाना.
अनेक ज्येष्ठ.
बोलण्याची त्यांची एक विशिष्ट शैली होती आणि त्या शैलीत ते मला असं म्हणाले की असं पहा विनयराव, आणि ज्यावेळी असं गंभीर बोलायचं असायचं त्यावेळी ते राव बिव म्हणायचे समोरच्याला, आम्ही तर साधे कार्यकर्ते होतो. पण ते म्हणाले की असं बघा विनयराव, आजपासून तीस वर्षांनी, पहा एकोणीसशे ब्याऐंशीची गोष्ट आहे, अनेक जण आपल्याकडे येतील, म्हणजे विद्यार्थी परिषदेकडे येतील आणि म्हणतील की आम्हाला तीन चार चांगले बँकांचे डायरेक्टर द्या, दोन तीन आम्हाला चांगले मंत्री द्या, दोन पाच आम्हाला चांगले संपादक द्या. की समाजामध्ये इतक्या ठिकाणी नेतृत्व करणारी, जबाबदारी घेणारी, प्रामाणिक असलेली आणि तरीही कार्यक्षम असलेली अशी माणसं इतक्या मोठ्या संख्येत हवी आहेत आणि त्याचा दुष्काळ आहे. पण हा दुष्काळ द्रष्टेपणाने यशवंतरावांनी हेरला होता आणि म्हणून ते सांगायचे की प्रत्येक कार्यकर्त्याला आपण तेवढा स्नेह दिला पाहिजे की ज्यामुळे त्याच्यामध्ये परिवर्तन होईल.
आहे. आणि ॲक्च्युअली असं झालं की कार्यक्रमामधून करत असताना ही आता संघटना म्हणून उभी करायची असेल तर काय केलं पाहिजे, आणि नंतर एक बैठक आम्ही ठरवली होती आणि त्यापूर्वी एक प्रारूप बनवायचं होतं. ते प्रारूप मी बनवलं तेव्हा ते खरं म्हणजे आजारी होते आणि अंथरुणावर होते, तरी मी ते वाचून दाखवलं त्यांना. त्यांनी पाच मिनटं ते ऐकत राहिले. म्हणाले, हे बघ, हे तू नुसते कार्यक्रम the less, यात मूळ विचार कुठे आहे, आपलं तत्वज्ञान कुठे आहे? पुन्हा एकदा नव्याने त्याची मांडणी केली, रचना केली आणि ते जे लिहिलं प्रारूप ते मात्र मग पुन्हा एकदा यशवंतरावांनी वाचल्यावर ते म्हणाले, हां ठीक आहे.
आयडिया एकमेकांमध्ये सर्क्युलेट करण्याच्या पद्धतीने फार मोठं कन्सेन्सस बिल्ड आपण करतो. कुठलाही विषय असू दे देशाच्या समोरचा, ह्याच्यात कार्यकर्त्यांचं आज कामात असलेले आणि कामात पूर्वी असलेले यांच्यात ब्रॉडली सिमिलर अप्रोच निर्माण झालेला दिसतो. एक कन्सेन्सस एखाद्या विषयाकडे बघण्याचं त्या सिस्टीममधनं इव्हॉल्व्ह झालेलं दिसतं.
विषय मांडला होता स्त्री स्वातंत्र्याचा प्रश्न, तर त्यावेळेला त्यांनी हे पण मांडलं होतं की स्त्री ही काही देवी नाही आहे आणि दासी नाही आहे, ती एक व्यक्ती आहे, मनुष्य आहे. या दृष्टीने विचार करायला लावणं हे त्यांनी मोठ्या प्रमाणात केलं आणि हळूहळू केलं, म्हणजे एकदम थोपवलं असं नाही.
पूर्णकालिक कार्यकर्त्री बनने की भी जब बात आई तब भी यशवंतराव जी के परामर्श से ही ये तय हुआ कि रात को दस बजे तक घूमना, दस बजे के बाद घूमना नहीं, कहीं भी जाएगी तो ठहरना रात में पुराने कार्यकर्ता के घर पर, प्राध्यापक कार्यकर्ता के घर पर, विद्यार्थी परिषद कार्यालय में नहीं। इसी प्रकार चौबीस साल तक की उम्र तक पूर्णकालिक रहना, या चार साल या चौबीस वर्ष की उम्र जब पहले आ जाए घर लौटना, लाइफ में सेटल होना और काम भी करना, ऐसी एक धारा सी जब बन पाएगी तब काम एस्टैब्लिश हुआ, ऐसा समझना। वैसे ही देखा मैंने।
गेलो तर म्हणायचे अरे असं आहे, जरा आपण चपात्या करूया. आणि मग ती कणिक बाहेर काढायची फ्रीजमधून, जरा थोडा हे करायची, गोळे करायचे, सर लाटून त्याच्या चपात्या करायच्या. जेवायलाही आम्हाला प्रेमानं तितक्याच पाठी घाललं. आणि म्हणाले अरे संसार आपला सर्वांचा आहे ना, तर मग तो आहे तर आपली आपली जबाबदारी थोडीशी उचलली पाहिजे, तेवढीच मदत होते. आणि हा प्रसंगामुळं आमच्याही दैनंदिन ह्याच्यामध्ये आता संसाराच्या ह्याच्यामध्ये मला जाणवतंय की आम्ही जेवढे सगळे कार्यकर्ते आहोत ते म्हणजे पूर्वी जसं पुरुषा ह्याच्यामध्ये असायचं की पाणी आण ग किंवा अमुक कर ग असं नाही, तर तिथं मदत करणं ही सवय सरांच्या ह्याच्यामध्ये लागली.
आम्ही मुलं सगळीजण वडिलांना काकाच म्हणत. मला आठवतं एकदा असं झालं, रात्री बैठकीहून ते आले आणि योगायोगाने असं झालं की भांडी घासायची राहिली होती, पाणी होतं नळाला. म्हणले चला भांडी घासून टाकतो मी. म्हणले म्हटलं काका असू दे ना, आता उद्या सकाळी घासू, आता इतके साडे अकरा वाजून पावणे बारा, आता कुठे एवढ्या रात्री? म्हणले हे घर माझं आहे, माझ्या घरामध्ये ज्या ज्या गोष्टी जी जी कामं राहिलेली असतील ती सगळी मिळून शेवटी माझी आहेत, मी केली पाहिजे ती. आणि त्यांनी ती शांतपणाने सगळी भांडी घासून पालथी घालून बारा नंतर ते जाऊन झोपायला गेले. मला असं इतकं हे वाटलं. त्यानंतर पुन्हा आयुष्यात माझ्या असं कधी झालं नाही की आज रात्री भांडी तिथे राहिली आणि ती मी घासली नाही.
विश्वासाने सदैव गगनी ध्वज भगवानाचे, ध्वज भगवा.
आचार विचार प्रचार यासह सप्त स्वातंत्र्यावर गदा आणली गेली. आणीबाणी विरोधात परिषदेचं सत्याग्रह पर्व सुरू झालं आणि कार्यकर्त्यांची मिसा कायद्याखाली धरपकड सुरू झाली. त्यात तुम्हीही आत होता. आणि मग नाशिक तुरुंगामध्ये तुमचं कार्य सुरू झालं. ते एकोणीस महिने म्हणजे जणू तुमच्या चरित्रातली एकोणीस सोनेरी पानच. आणीबाणी विरोधातला संघर्ष हे दुसरं स्वातंत्र्य युद्धच होतं. ते जितकं रस्त्यावर खेळलं गेलं तितकंच घराघरात मनामनात ही लढाई लढली गेली. नोकरीची तमा न बाळगता व्यवसायावर तुळशीपत्र ठेवून लोक तुरुंगात गेले. तुरुंगात किती दिवस किती वर्ष राहावं लागणार, करती मंडळी बंदिवासात असताना संसार कसा चालणार, अशा अनेक अनिश्चितता घेऊन कार्यकर्ते स्वेच्छेनं बंदी होत होते. कारावासाच्या काळोखात त्यांच्या मनस्थितीचा आणि धैर्याचा कस लागणार होता. तुमच्या कल्पक आणि रचनात्मक कार्यक्रम उपक्रमांच्या शृंखलेनं कारागृहातील माहोलच बदलून गेला. तुरुंगामध्येही तुम्ही पूर्ण शिबिराचं वेळापत्रक पाळून शिबिरं घेतले. आपल्या आणि अन्य कार्यकर्त्यांच्या सवयी तुम्ही मोडू दिल्या नाही. अगदी पाण्याच्या मोठ्या भांड्यांचे ड्रम आणि बासऱ्या याच्या मदतीनं सवाद्य संचलनही झालं. जणू काही वेगळं झालेलं नव्हतंच. तिथेही कार्यक्रम वेळेवर व्हावेत यासाठीचे तुमचे पूर्व योजना पूर्ण योजना सारखे मंत्र घुमले. प्रारूप बनवणं, कागदावर योजना करणं यात सारे पारंगत झाले.
गोधडी, एक तांब्यासारखं मग ते मिळायचं. बऱ्याच वेळा त्यांना त्याची गरज असायची, त्यामुळे वेगळ्या मार्गाने पण जास्त मटेरियल मिळवायचे. यशवंतरावांनी कधीही कोणाहीकडे मागितलं नाही. मागितलं असतं तर मिळालं असतं, मागितलं नाही. जे जेलच्या नॉर्म्समध्ये मिळालं, मॅन्युअलमध्ये मिळालं तेच घेतलं.
आहे. आपल्या सगळ्या परिवाराचे वैशिष्ट्य तीन सामूहिकता हे आहे. या सामूहिकतेमध्ये कोणी एक निराळा मोठा नाही.
आयुष्याची अठ्ठावीस वर्षे विद्यार्थी परिषदेला आकार दिल्यानंतर तुमच्याकडे पुन्हा संघाची जबाबदारी आली. जून एकोणीसशे शहाऐंशीला संघाचे प्रांत बौद्धिक प्रमुख म्हणून तुम्ही दायित्व स्वीकारलं. इतकी वर्षे सातत्यानं आपल्या हातानं घडवलेल्या कामातून बाजूला होणं सगळ्यांना साधत नाही, पण तुम्ही अनअटॅच्ड इन्व्हॉल्वमेंटचे मूर्तिमंत उदाहरण.
डॉक्टरांनी जलोदराचं निदान केलं. दोन वर्ष अंगात ठाण मांडून बसलेल्या काविळीनं आपला विक्राळ चेहरा बाहेर काढला.
ऑगस्ट महिन्यात बहुधा तुम्हाला आतून पैल तीराची चाहूल लागली. आपल्या मुद्रेवरचं ते संजीवक हास्य जराही ढळू न देता तुम्ही देवानिया सुरू केली.
Subscribe, share, like Unique Goa your channel.